त्या ठिकाणी हल हलवलेली आहे. तर मला ते पूर्णपणे अयोग्य वाटतं. तर याचा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय. तर बघू आता ते काय उत्तर देतात.
ज्या हिशोबाने प्रादेशिक परिवहन कार्यालय जे आहे इथे रिक्षाचा घाट आणून पाहत आहे, त्यांनी त्यांनी त्या स्थानिक नागरिक आहेत त्यांचा विचार करायचा. समजा त्या म्हणजे फॉरेनला किंवा परदेशामध्ये एखादी गोष्ट आणताना ते सर्व नागरिकांचे मत घेतात, पण इथे आपले जे सरकार आहे किंवा प्रशासन आहे यांनी स्थानिक नागरिका किंवा म्हणजे सर्व लोकांची त्यांनी संमती घ्यायला पाहिजे आणि संमती घेऊन एखादा कुठला प्रस्ताव जो आहे त्यांनी आणावा. आणि आता ही जी जी वा वाहतुकीची कोंडी जी होणार आहे मग त्याला जबाबदार कोण असणार आहे? आणि ही मनमानी जी चालू आहे प्रादेशिक विभागाची, आणि ही जी मग आता इथे स्टेशन पण आहे, इथे आता स्टेशन हो होणार आहे, ती गर्दी आहे, मग ही गर्दी आहे. अहो मग ठाणे का याची जर ट्रॅफिकचा जो जो असर जो आहे नौपाड्यामध्ये संपूर्ण ठाण्यामध्ये होणार आहे, तर याच्यावर त्यांनी ते योग्य तो विचार करून त्यांनी ताबडतोब टेस्ट ड्रायव्हिंग चालू करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
टेस्ट ड्रायव्हिंग झाली झालीच झाली पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
टेस्ट ड्रायव्हिंग चालू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
टेस्ट ड्रायव्हिंग चालू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे कोण म्हणते चालू करणार नाही?
चालू केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणते करणार नाही?
चालू केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणते करणार नाही?
चालू केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणते करणार नाही?
चालू केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणते करणार नाही?
चालू केल्याशिवाय राहणार नाही.
अरे टेस्ट टेस्ट ड्रायव्हिंग चालू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रत्येकांच्या हातामध्ये एक बोर्ड आहे, त्या बोर्डावरती वेगवेगळे मेसेज लिहिलेले आहेत.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
काय आहे? जर तुम्ही बोर्ड पाहत असाल नवीन ठिकाणावर योग्य सुविधा आहेत का?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणते करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण
ठराविक लोकांसाठी लुईस
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
टेस्ट टेस्ट ड्रायव्हिंग झालीच झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणते करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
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 घोषणाबाजी जी आहे ते त्यांच्या वतीने सुरू आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयावरती दृश्य तुम्ही
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे कोण म्हणते करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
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 प्रादेशिक परिवहन कार्यालय आहे. संपूर्णपणे या ठिकाणी जर
टेस्टसाठी ज्या दुचाक्या आणि फोर व्हीलर ह्या ज्या ह्या ठिकाणी ज्या चालू टेस्टसाठी जात आहेत त्या इथे पूर्वी होतात, ती इथे करण्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ह्या भागात ठराविक लोकांसाठी ही टेस्ट ड्रायव्हिंग घेतली जाते. ही वारंवार आम्ही तुम्हाला पत्र पत्रका बांधून तुम्हाला आम्ही नेहमी दाखवत आलेलो आहे. इथे हाकेच्या अंतराने स्टेशन आहे, बघा हे स्टेशन आहे. आणि ह्या ठिकाणी रिक्षा पासिंगचं जे जे इथे चालू करणार आहेत, ठाण्यामध्ये लाख सव्वा लाख रिक्षा आहेत, रोजच्या दोन हजार रिक्षा म्हणला तर किती ट्रॅफिक होईल? तर सदर जे परिवहन विभाग आहे त्यांनी ट्रॅफिकचा विचार केला आहे का? इथे माझ्या माहितीमध्ये इथं टेस्टसाठी साधारण दोनशे अडीचशे लोक आहेत, जास्त लोक येत नाही आहे. आता दोनशे लोक जास्त आहेत की चार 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 पाच हजार लोक जास्त आहेत? आणि ही जी यांची मनमानी जी आहे ही थांबवली पाहिजे आणि ह्या ठिकाणी टेस्ट ड्रायव्हिंग चालू केलेले पाहिजे. आणि जी जी मध्यंतरी या भागात टेस्टसाठी जी त्यांनी काही ठराविक लोकांसाठी घेतले त्या चौकशी लागली पाहिजे आणि सदर जो जो अधिकारी आहे त्याला सस्पेंड केला पाहिजे.
नक्की जर तुमची मागणी जर मान्य नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
तर बघा, आज आम्ही गेटवर आंदोलन केलं आहे, पण पुढल्या काही दिवसात आम्ही प्रादेशिक विभागात जाऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच किती मोठी समस्या आहे यावरती तुम्हाला काय वाटतं?
घोडबंदर तुम्हाला तर माहिती आहे, रोजचा ट्रॅफिकचा रस्ता आहे. आज इथे मेट्रो स्टेशन होतंय, कालांतराने हे चालू होईल. चालू झाल्यानंतर इथे मेट्रोने जाणारी येणारी पब्लिक आहे ती उतरणार जाणार. रस्ता जर रिक्षावाल्यांनी जर इथे अडवला तर आम्ही येणार जाणार कसं? आमची पुढची सोय पण बघायला हवी आहे की आमचा येण्या जाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो इथेही नौपाड्यातही तो घोडबंदरसारखाच होणार आहे उद्या. इथे जे चालू होतं तर ते का बंद करण्यात आलं, त्याचं आम्हाला उत्तर द्यावं यांनी. इथलं टेस्ट ड्रायव्हिंग का बंद केलं आणि ते आनंदनगरला का हलवलं? मला जे करायचं तर इथला आमचा जो इथला रहिवासी नागरिक आहे तो त्रस्त आहे घोडबंदरला जाण्या येण्यापासून. आमचे पैसे जात आहेत, आमच्याकडे इतका पैसा नाही आहे की आम्ही टेस्ट ड्रायव्हिंगसारखे सारखं तिथे जाऊ येऊ शकतो आणि या गर्दीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला जमणारच नाही.
तुम्हाला काय वाटतं?
तर काही दिवसा मागे म्हणजे शुक्रवारी किंवा गुरुवारी संदीप सालियन या अधिकाऱ्यांनी काही मो मो मोजक्या कॅन्डिडेटच्या विद्यार्थ्यांची टेस्ट या इथे घेतली.
सोमवार सोमवारी सोमवारी सोमवारी
आता ह्याच्या पाठीमागे काय कारण असेल हे प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे यांनी या गोष्टीचा विचार करावा.
तुम्हाला काय वाटतं ह्याच्या पाठीमागे कारण काय आहे? काय वेगळं सुरू आहे का? नेमकं प्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू काय आहे?
प्रादेशिक परिवहन कार्यामध्ये मा माझ्या मते जी टेस्ट ड्रायव्हिंग घेतली जाते ना त्याचे आर्थिक कारण असेल शंभर टक्के. म्हणजे एकावर न्याय दुसऱ्यावर दुसरा वेगळा न्याय असा कसा कितपत योग्य आहे? आणि ह्या ह्या ठिकाणी साधारण पकडून चला चार हजार पाच हजार रिक्षावाले आले, ते स्थानिकीचे आहेत. स्थानिकाची पर परवानगी घेतली का? जे फॉरेन कंट्रीमध्ये बघा एखादी गोष्ट आणतात लोक, नागरिकांचा विचार घेतात, पण हे कुठं विचार घेत नाही. हे यांचा खिसा कसा भरेल ना याचा विचार करतायत आणि ह्यांची मनमानी आहे. आणि होणारी जी ट्रॅफिक आहे आता बघा, ही आता समजा समजा एक हजार पंधरा दोन हजार रिक्षा आल्या तर आणि हे एवढा मोठा रस्ता नाही आहे, ट्रॅफिक झाली आणि ह्याचा ताण जो आहे जो ट्रॅफिक विभाग तसेच इथल्या पोलीस स्टेशन याच्यावर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणारच आहे ना.
आणि उद्या समजा ट्रॅफिक जाम झाली, ठाणे जाम झाले, ट्रॅफिक जाम झाली आणि हे जबाबदार कोण असणार आहे? आणि आमच्याकडे तीनशे रुपये नाही तो रो जायला यायला तीनशे रुपये लागतात. आणि गव्हर्नमेंट ट्रॅफिक तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वारंवार तुमच्या आम्ही तुमच्या चॅनल मार्फत बातम्या तर बघताय ना ते. आणि याच्या या, या ट्रॅफिकमुळे अनेक लोक मनस्ताप झालेले आहेत आणि एक मो मोठे ॲक्सिडेंट होत आहेत. आता इथे इथे टेस्ट ड्रायव्हिंग सेंटरसाठी एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होतो आणि त्यांनी ते पत्रा वगैरे आम्हाला त्यांनी कारण दिलं की इथं ॲक्सिडेंट होत आहे. ॲक्सिडेंट मी काय म्हणतं, गाडी म्हटलं की थोडंफार ॲक्सिडेंट होणारच, ॲक्सिडेंट होणारच, पण तो त्याचं बाऊ करणं आणि हे जे तिकडे हलवणं हे कितपत योग्य आहे? आणि याच्यामागे काहीतरी माझ्या आर्थिक कारण असावं असं मला वाटतं. आणि अन्यथा यांनी आमच्या मागणी मान्य नाही केली तर पुढल्या काही दिवसात आम्ही आर टी ओ कार्या कार्यालयात घुसून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आर टी ओ कार्यालयामध्ये घुसून आंदोलन करणार असल्याचं इशारा दिलेला आहे.
अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही?
अनेक प्रादेशिक परिवहन कार्यालयाबाहेर हे आता नागरिक आक्रमक झालेले आहेत.
अरे कोण म्हणतं करणार नाही?
त्यांच्याबरोबर
अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही?
चाचणी करण्यास मान्यता आहे, मात्र इतर लोकांना अनेक टॉवर सोडून घोडबंदर रोडला का जावं लागत आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही?
त्यामुळे आता नागरिक आक्रमक झालेले आहेत.
अरे कोण म्हणतं करणार नाही?
प्रशासनाला इशारा दिलेला आहे, परंतु आता यावर प्रशासन काय तोडगा काढेल किंवा काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि प्रशासन काय निर्णय देईल हे महत्त्वाचं असणार आहे.
अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही?
रणजित लोकमत, ठाणे.
अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही? कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही? कोण म्हणतं करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.